सुनेत्रा वहिनींना उपमुख्यपदाची शपथ दिली. आता मला एक सांगा, प्रफुल्लभाई पटेल अनेक वर्ष पवार साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. ते कार्याध्यक्ष म्हणून अनेक वर्ष राष्ट्रवादीचं काम करतायत आणि सुनील तटरे तटकरे हे साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत. मग आता मला सांगा, दादांच्या अचानक जाण्यानं ही जबाबदारी कोणी, मिटिंग कोणी बोलवायची, मिटिंग कोणी बोलवायची तुम्ही सांगा ना.
पण
ही जर विधिमंडळाची मिटिंग आहे तर कोणी बोलवायची कोणी ते सांगा ना. अध्यक्षाने बोलवायची ना. मग सुनील तटकरे व्हिलन कसे? राष्ट्रीय अध्यक्ष त्या त्या आदेशाने बोलवायची, मग प्रफुल्ल पटेल हे व्हिलन कसे? मला हेच कळालेलं नाही. ज्या पक्षाची नेते जबाबदारी धोरा त्यांच्यावर दुर्दैवानं नीतीने टाकलेली आहे, त्यांनी जर काही पुढे पाऊल टाकलं आणि मिटिंग बोलवली आणि सुनेत्रा वहिनीलाच उपमुख्यमंत्री केलं तर ते व्हिलन कसे काय ठरू शकतात?
मग विलन कोणी ठरवलं या संदर्भात?
पण ह्या सगळ्या प्रक्रियेवर
कोण ठरवण्याचा प्रयत्न करते त्यांना विलन?
नाही, मला माहिती नाही, ते तुम्हीच आता बोलल्यावर कळालं मला कोण ते बोलतोय.
संजय राऊत या सगळ्या प्रकरणावरती वारंवार तुमच्यावरती, सगळ्या तुमच्या पक्षावरती टीका करताना पाहायला मिळतात. राष्ट्रवादी हा भाजपचा गुलाम झाला.
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमचा वेगळा पक्ष आहे. आता यांनी कुणी लुडबुड करण्याची आवश्यकता नाही. आता तो निर्णय घेण्याची समर्थ सुनेत्रा वहिनी आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. याच्यात आता ही लुडबुड का करतायत आणि विनाकारण आमच्या दुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही सगळे दुःख शोक सागरात बुडालेले असताना ही मंडळी का डिवचतायत ही शंका मलाही आहे.
मतदार यादीमध्ये घोळ अजूनही कायम आहे.
समन्वय
मतदान अं, शहरातल्या मतदारांचं आता जिल्हा परिषदेत देखील नावं पाहायला मिळत आहेत.
नावं काही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मतदार यादीत पाहायला मिळत आहेत. अगदी दुबार मतदारांची संख्या देखील वाढल्याचं दिसते.
आता दुबार मतदानाच्या वेळेला त्यावेळेला निवडणूक आयोगाने स्पष्ट आदेश दिले होते, ज्यांची दुबार नावं असतील त्यासमोर लिहा आणि त्यांच्या लिहून घ्या, मी इथं मतदान करणार दुसरीकडे करणार नाही. असे जे जे करतील त्याच्यावर त्यांनी ताबडतोब कारवाई करावी.
महापालिका सगळ्या अजितदादांच्या प्रकरणावरून तुम्ही जी काही वक्तव्य केली, एका बाजूला संजय राऊत तुमच्यावर त्या संदर्भामध्ये संजय राऊत त्या संदर्भामध्ये तुमच्यावर टीका करतायत, दुसऱ्या बाजूला विजय वडेट्टीवारांनी मात्र तुमचं समर्थन केलेलं आहे किंवा तुम्ही जी काही भावना व्यक्त केली ती प्रामाणिक भावना होती, म्हणजे समन्वय त्यांच्यामध्येच नाही.
नाही, आता टीका टीक टीक टीका करण्यासारखं आपलं काय नाही ना, आप तुमच्या एक लक्षात येत नाही की.